New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी सहकारनगर येथे स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या नवीन शाखेचा शुभारंभ व कार्यकर्ता मेळावा उत्साहात पार पडला. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष हा पक्ष नसून एक कुटुंब आहे. या कुटुंबाचे प्रमुख म्हणून रमेश भाऊ साळवे यांच्यावर जबाबदारी असेल, असे प्रतिपादन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र संघटक सतीश भाऊ पंचरास यांनी यावेळी केलं. महापुरुषांचे विचार अंगीकारून कार्यकर्त्यांनी समाजातील सर्वसामान्यांना न्याय मिळवून द्यावा, असंही त्यांनी आवर्जून सांगितले. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी कोल्हापूर जिल्हाध्यक्ष विठ्ठलभाऊ चौगले हे होते. मंचावर सोमनाथ पंचरास, भीम साखरे, अनुप कांबळे, बच्चन कांबळे, महिला जिल्हाध्यक्षा शोभा पारखे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यकर्ता मेळाव्यात विठ्ठल चौगले, सोमनाथ पंचरास, अनुप कांबळे, बच्चन कांबळे यांनीही आपले विचार मांडले. उपस्थित कार्यकर्त्यांनी पक्षाच्या भविष्यातील वाटचालीसाठी एकसंघ राहून कार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला. कार्यक्रमास मुसा मुल्ला, केशव लोखंडे, रोशन कांबळे, सतीश कांबळे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे उत्कृष्ट संयोजन सचिन कांबळे, भैया कांबळे, धर्मा पाथरवट, बंधू देसाई व प्रवीण दवणे यांनी केलं. सूत्रसंचालन हनोक कांबळे यांनी केले. ही शाखा सामान्य जनतेसाठी न्याय आणि विकासाचे केंद्र ठरेल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.